निराधारांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण गप्प बसणार नाही, असा इशारा तहसील प्रशासनाला संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष मुकुंद भोळे यांनी आयोजित उपोषण स्थळावरून बोलताना दिला. पूर्णा तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसंबंधी मुकुंद भोळे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण करण्यात आले होते. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेल्या उपोषणस्थळी तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई, महाजी देसाई, सामाजिक कार्यकर्ते चक्रवर्ती वाघमारे, गजानन देसाई, अंगुलीमाल सरपाते, अंबादास काळे, ओम देसाई, संतोष बेटकर, सुरेश शिंदे, अर्जुन मुदळकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी हड्डी कारखान्यातून येत असलेली दुर्गंधी, लहान बछड्यांची कत्तल व मनमानी कारभाराविरुद्ध कारवाईची मागणी, सोबतच निराधारांना 6,000 रुपयापर्यंत मानधन द्यावे, जाणीवपूर्वक थांबवण्यात आलेल्या लाभार्थ्यांची पेन्शन तात्काळ सुरू करावी, घरकुल योजनेचे पैसे तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावर टाकण्यात यावे या व इतर मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी ही उपोषणकर्त्यांसोबत व्हिडिओद्वारे संवाद साधत कुणीही उपेक्षित राहणार नाही याची ग्वाही दिली. या उपोषणासाठी पूर्णा शहरासह तालुक्यातून मोठ्या संख्येने लाभार्थ्यांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान नायब तहसीलदार प्रशांत हरकर, श्री मस्के यांनी उपोषणकर्त्यांना आश्वस्त करत सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले.
आताच्या कार्यक्रमासाठी माननीय आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका, मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई, तसेच निराधार कमिटीचे अध्यक्ष मुकुंददादा भोळे व त्यांचे सर्व सहकारी, आपण ज्या सर्व प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक गावातील महिलांना या ठिकाणी बोलवलेलं आहे, कारण आपल्या हक्काचे पैसे शासन जे आपल्याला देत होतं हे मागील 5-6 महिन्यापासून थांबलेले आहेत आणि ते का थांबलेत याचा जर आपण विचार केला तर आम्ही अभ्यास केल्यानंतर असं दिसून आलेलं आहे की आपल्या काही त्रुटी या ऑनलाईनमध्ये झालेल्या आहेत. ह्या काही कर्मचाऱ्यांच्याकडून झाल्या असतील चुका किंवा काही आपल्याकडून झाल्या असतील, तर ह्या चुका आपल्याला या ठिकाणी दुरुस्त करायच्या आहेत.
परंतु चुका दुरुस्त करून देखील काही महिलांच्या पगारी ह्या पडलेल्या नाहीत. म्हणून आपल्याला प्रशासनाला ते जाब विचारायचा आहे. कुणीही त्यापासून वंचित राहिलं नाही पाहिजे. म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण जमा झालेलो आहोत. तर इथून पुढं नायब तहसीलदार साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, हे ज्याप्रमाणे आपल्याला सूचना देतील त्याप्रमाणे आपण आपले आधार कार्ड, त्याच्यासोबत मोबाईल नंबर हे घेऊन आपल्याला आधार प्रमाणीकरण करायचं आहे. आजी तुमचा पर्याय निघतो, पण तिथं तुम्हाला यावं लागेल.
येते ना कुठं तर तिथं.
त्या ठिकाणी पर्याय निघतो. प्रत्येकाचा प्रश्न सुटणार आहे. प्रत्येकांना ज्या ज्याप्रमाणे पहिल्या पगारी चालू होत्या तशाच पगारी पुन्हा चालू होणार आहेत. कुणाच्याही पगारी थांबणार नाहीत, अशी ग्वाही या ठिकाणी माननीय आमदार साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, सर्वांच्या पगारी होतील. आपण सर्वजण या ठिकाणी जमलात.
साहेबांना ते आपल्या सेक्शनला निराधारचे हात ते काय म्हणले, ह्या 2 दिवसात आपल्या जे नोटीस काही लोकांच्या नवीन नोटीस निघायच्या राहिल्यात ना, ह्या 2 दिवसात नोटीस काढतो म्हणले सगळ्याच्या. आणि ज्या लोकांच्या काही बंद झाल्यात, जे 5 महिने म्हणायला 6 महिन्या, तर त्या बी आपल्या चालू करणार आहात. आता उद्या परवा आम्ही तहसीलदार साहेब संग बसतो, ते जे काय मला सांगतात त्या दिवशी तुम्हाला सगळ्याला सांगेल, जे पूर्तता कागदपत्र हे ते सगळे आणून या जाग्यावर तुमच्या पगारी 100% सगळ्याच्या चालू होणार आहे. हां, आता आम्ही असं जसं ऐकून घ्या, उपोषणला आपण
तुम्ही ऐकून घ्या थोडं.
बस आले सगळे, सगळ्याचे कामं 100% होतात. जे नवीनवाल्याचे बी आणि जे बंद पडल्यात त्याचे बी. आपल्याला तहसीलदार साहेबांनी शब्द दिला, त्याच्या शब्दाला आपण मान ठेवून आपण हे उपोषण सगळ्यांनी विचार करून तुमच्या चर्चेनं याच्यातून काय मार्ग निघेल तरी काढू, पण सगळ्याच्या पगार चालू होतात, नवीनवाल्याचे बंद पडले ते बी चालू होतात. हां, याच्यात कुठलीच काही शंका नाही. आता त्यानं वैयक्तिक येऊन आपल्या उपोषणाला सांगितलंय. हां, नाही नाही, आता आता तुम्ही मी लेखी तर आता तुम्ही कुठं जायचं नाही, मी सगळ्याची नोंद करून घेईल.
तुम्ही द्या, सगळे कागद द्या मला.
बंद झालेली चालू नोटीस का आहे तर ते नंतर आमची जिम्मेदारी तुमची चालू करणं पगार. हा? नाही होतं काढा घरकुलचं काय कोणाचं दिली. आपण यायला तहसीलदार साहेब आलेत, आपण यायला फक्त 8 दिवसाचा टाइम देऊ. 8 दिवसामध्ये आपल्या पगारी चालू नाही झाल्या, नोटीस नाही दिल्या, आपलं कुठलंही काम नाही झालं, याच्यापेक्षा जास्त उपोषण मोठ्या ताकदीनं करूता. हे सगळ्यांना नोंद घ्या. असं समजू ना की त्याने बोललं आणि आपण गेलं. जर हे कामं 8 दिवसात नाही झाले आपले, तर याच्यापेक्षा मोठं आपण उपोषण, जास्त लोक जमू आणि हे सोडायचं नाही एवढी. हां, त्या गोष्टीचा सगळ्यांनी विचार करा. आणि सगळ्याचं कोणाचीच राहणार नाही. याच्यानंतर मी जेव्हा म्हणेल तुम्हाला त्यावेळेस या पगार बंद झाली नवीनवाल्याची, ते सगळे मी पूर्तता करीन. तहसीलदार साहेबांना आपल्याला शब्द दिलेत, त्याच्या शब्दाला एवढा मान ठेवून आपण हे उपोषण स्थगित करूता. पण आपले हे नाही झाले तर 8 दिवसानं उपोषण होणार आणि याच्यापेक्षा जास्त लोक आले पाहिजे, हे याची नोंद घ्या मात्र. हा.
तुम्हाला ज्या 6000 ज्या त्यांनी सांगितलं फॉर्म बाकी आहेत, ते आम्ही त्याच्यावर नोटीस आता तुम्हाला 2 दिवसात प्राप्त होतील. म्हणजे एवढं काम आता झालेलं आहे. आता ज्या 750 लोकांचे ज्या पगारी थांबलेल्या आहेत ते कोणते कारण, मयत असो, आधार लिंक असो किंवा इतर कारण असो, तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अध्यक्षांकडे द्या, आम्हाला एक तारीख हे कळवतील, असंच आपण पेंडॉल टाकून असं सिस्टीम लावून बसू आणि त्याच दिवशी तुमचे जे काय असतील अडचणी त्या दूर करण्यात येतील अशी ग्वाही देतो.
साहेब, त्याच दिवशी.
जमलात उन्हाळा फार कडक आहे. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही उपोषण स्थगित करावं अशी प्रशासनातर्फे तुम्हाला सर्वांना विनंती, अध्यक्षांना विनंती.